स्वीटी, खंय गेल्लस? बघता बघ असो. परत दरवाजा उघडून धावात. ए, इथे बस खाली. सुटू, कुठे गेलेली? कुठे गेलेली? ठीक आहे, ये. भूक लागली आहे? भूक लागली? हॅलो वय. हा, काय नाही नाही, येऊन बसला. बस, कुठे जायचं नाही, गप बस. हाय, हॅलो. ए चमडिया, सिडू. ए चंपाबाई, तू जा, म्हणजे मी जाणार आहे, तू राहा इथे. होल्डन, कशाला ते लाकूड घेऊन फिरतोस? सुटू, जाऊ नको आता, घरातच यायचंय. मी आता चालली. त्याका ढकलशीत. त्याका सांगते गोल्डनला, त्याका ढकलशीत नाही स्वीटी.
चला चला चला.
चला आता, नको फिरू बघ.
ये ये, काय लावतो, ये.
स्वीटी, चल घरात चल. चंपे खंय ना वाट काडतो आणि पुढे पळतला. चंपे येतात आता, कोण नाही दुसरा.
ही अशी आली तिकडून आणि हा मस्तूर आली.
ओ यो मध नाही तर चंपे नाही येत, तकड नाही येत आता.
चला चला.
स्वीटी, चल ये.
चल घरात. चल घरात चल. चल म्हणतो.
त्या का विश्वास आहे, पाचच्या पाठी गेलो असेल तर टाकून.
चला, तुम्ही जेवलात?
ना गो स्वीटी. या त्याला मी इले म्हणून इला, आता दिसत नाही याच्यात.
थांब, येता, थांब खाली.
वाघीन वाघीन येता. हा कड्डो कड्डो बघूचो आमका.
शिऱ्यावर ना खाली.
येतं काय?
शेणाचं.
नुसते घरात हे उचल ते उचल, नुसती मस्ती चालू आहे त्याची.
स्वीटला इकडे म्हटलं, इकडे.
स्वीटी.
चल चल चल.
चल, आम्ही जातो नाही तर रो. गोल्डन, तू चल पुढे. इकडे कोण आहे? ए, कोण? हट, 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 हट.
कोण हा?
बोको आहे, त्याच्या पाठी लागलो.
खया?
तो बघ वर हा. आपलो बोको वर चढलो.
दुसरं काय मग?
हय तो बघ, हा, दुसरोच बोको आहे तो बघ.
काय?
गोल्डन खाली बसलो.
येता येता.
गेला.
सुटला थंय.
ये ये.
एका तरी मारला.
बोको वरती या.
त्यांची माझी लागणार का त्याची बात?
तेका आता बोलव.
ये ये ये.
खाली दिसतच नाही हा.
एकदम वरती गेलो हा तो.
अरे बापरे, तो नारळांका भिडलो.
भिडलो मग.
ये ये.
माका तो दिसाकच नाही, बोकोच दिसलो बघ तो. तो डोळे चमकतात त्याचे.
ये ये ये. होय, तो एकदम लय वर गेलो तो.
मोबाईल.
टोकाकच पोचलो जाऊन तो.
चल ये ये, हळू सावकाश उतार.
उतरता खाली, हो, उतरता होता. ये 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 ये.
हा, डोळे चमकतात. ये ये.
ये.
थोडं खाली इलो.
उतरता उतरता वाचा उतरता.
ये ये, पाठी राहा, कोणच्या तरी पडा बिडत अंगावर.
ये ये, बघता खाली.
ये.
दिसतच नाही, डोळेच दिसतात.
गो ये.
वक्कर माशी किती बघ, खाली त्या उडी मारायला मध्ये होती बघ हा.
ये.
तुझी हो पिटून
चंप्यान का मारलं ना पिटलेला.
चंप्या जाताला धावत. सुटी तू अगडी ये.
ये ये.
सावकाश ये ये.
बघ जरा.
तो काय डोळे चमकतात त्याचे थंयच जरा खाली इलो.
येता येता तो हळूहळू येतो.
हा, आता दिसत.
तो घाबरलो ना पटकन.
ये ये.
ये ये ये.
घरात येतलो, उतारतलो बरोबर.
नारळ काढ पिकलेले नाही.
गोल्डनला काय झालं तर कळतच नाही आधी. यो बसलो हय, बस गप्प. काय गोल्डन, गोल्डन म्हणतो दमलंय मी.
ये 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 ये.
ये ये.
हो, तो आता दमलो हा तो, आधी पटकन ह्या नाही होऊचो त्याका. चल, उतराक पण जमाचा नाही एवढ्या.
ये.
या बघ.
पण आम्ही हयच होतो आणि बोको कसं त्याची पाठलाग गेले.
माका वाटतं ना, तर रात्री पण ह्या केला तो तो बोको असतलो.
ये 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 ये.
मारतो तो?
ये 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 ये.
ये गोलो.
बोलो, ये ये ये.
तब तो पुढे त्या खाली माडाच्या खाली येते का काय कळाकच नाही काय झालं तर.
चंपे ते का धरून आपटलंच नाही.
या त्याच्यापेक्षा
ये ये खाली ये ये.
गोल्डन आमचो आपटील पण तो धावा कसो यो दमलो बाबला आमचो काय.
त्या बाजूर खाया मारिस्ता.
हिरो हिरो वाय येतलो. ये ये चल दमतलच ये. उतरतो असते उतरतो.
सुटले ये.
लय चंप्याचो खड्डसो वाटता.
चंपेन थंय प्रयत्न केला दिसत
ते लाकडाखाली बघलं काय केलं ना आता.
काय बघ.
सगळी माती वाढल्या ना पार्टी.
तो बघ वर बघ वर बघ वर तो बघ झाडावर.
हो बाई.
इकडे इकडे या.
हवा हवा हवा.
तो बघ.
बॅटरी मारा.
हा तो बघ बघितलं.
ये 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 ये.
नंतर हो किती माझे मालक सगळे जण धावत.
दमलो असतलो हा.
इतकं चढलं नारळ चुकलेले होते ते नाही काढू गेले.
ये ये.
हा खाली येऊन दे अजून.
ये ये ये.
सगळ्या कालेला जिरलेला असतला त्याच काय.
चला.
गोल्डन तो बघ खाली येलो आता.
चला.
यो यो आता भेटत नाही का?
धर बाळाने घेऊन चल.
घाबरलं चावा टाईट झाली असतील.
नाही नाही, नॉर्मल आहे नॉर्मल.
हो. चला गोल्डन.
मला एक कळना, तुला हे असं अचानक चालताना कसं सुचलंय?
ओय बोकिया आला.
जेवली.
नाही.
हा.
ए सुटी गप्पस.
रिअली?
प्रियंका चला हे घाल.
काय नाही झालंय.
तुला आत्ताच सांगितलं ना, आजीने मला सकाळीच आज खूप समजवलंय.
सुटी काय नाही झालंय.
खूप बोलली आणि मग मी समजलं. आणि तिने हे पण म्हटलं, जर मी तुमच्याशी चांगली वागली तर तुम्ही पण माझ्याशी खूप चांगलं वागाल, कारण की कमली आणि सुनीचं मन खूप मोठं आहे.
बोक्या काय केलं? दुसऱ्या बोक्यान मारलं ना तुला?
यार पार्टीला या ना, आपण फ्रेशली स्टार्ट करू आणि खूप मज्जा करू. आजीने बोलवलं, आजीसाठी तरी या.
सुडू काय
पार्वतीताई.
काय आलं? दमलस दमलस?
आजी, ऐक ना, तू घरात नाहीये?
<laughs> तुझं बोलती बंद झाली.
हो का?
बोलती बंद झाली.
अगं मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं. बोल. ऍक्च्युली ते आज 31st आहे ना, वर्षाचा शेवटचा दिवस, तर मी फ्रेंड्सला घरी बोलवलंय पार्टीसाठी, चालेल ना?
बडी काय
नाही अनिता, आज दिवसभर माझा नामस्मरणाचा कार्यक्रम आहे.
येऊ का येऊ?
अगं नाही आजी, तू असं तर नाही करू शकत. तू सांग, तू एकतर माझं बँक अकाउंट.
गोल्डन शेट तयार झालेले आहेत घरी जायला.
या पाठी कर असं.
<laughs> तर उलटा का मग आम्ही नीट राहणारच नाही ना, आम्ही कशाला राहतो. सिटी मॅडम बसले आहेत बॅगेत, रागात बसलीये. <laughs> थांब थांब थोडा वेळ झालं निघूया. ए वाय गेलंच बोक्याला तू. ऐ
बाय कर तो
घरातच राह, जाऊ नकोस बाहेर, नाही तो बोके मारतले परत. बघितलंस ना, आपलं स्ट्रॉंग म्हणून झाडावर चढलंस आपलं वरती एकदम.
दाड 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 नवजी होईल हो खाली.
हो, आणि तो बोको जड आहे, तो गुब्बू गुब्बू होतो ना बोको तसो, त्याच्यामुळे तो रवलो पाटी. ह्यो आपलं म्हणता चला चला घरात चला आपला.
टी शर्ट आपलं घाल.
मग अरे बाई, त्याचं आल्यापासून लक्षात त्याच्यावरती होता.
काय नसतं सगळं हा?
म्हणजे आपले कपडे एक बरोबर लक्षात ठेवणार. बघ किती फिरता होता.
ए हळू.
घरी जायचं कळलं?
आई काय घे. हा चला. यो कंटाळ.
तिकडे दाखव.
कपडे दाखव तिकडे.
काय म्हणता?
चला हा हे नीट राहा.
ए माका दाखव रे पापी घे.
पापी आता अरे
बघ कसं त्याका वाटलं काय ठेवशी बिवशी तर होय.
माका पापी बी काय नको.
नीट राहा. अरे थांब, अरे थांब. ठीक आहे भेट.
बघ आता.
अबं राग बघ किती गोल्डन.
झाडा दिलंस काय रे?
त्याची पिशवी घे.
मग तू जा, ती दोघा जण राहा दे.
माझ्या हातात डबू.
ए, दाखव कपडे.
होय, पाठी नाही बघिता.
नीट राहा, नीट राहा.
जावची घाई नुसती ते का. शिटू शिटू
हा आता बसला आता.
बसली आहे बघ साहेबीन कशी ती. ह्याच्या रेतीचा आणि सिमेंटचा काय तर बघा त्यांच्या बावड्याचा.
अजून हा भरपूर.
चल चल.
हा हा
पैसे सिमेंट वाळूचे.
नको नको.
एका वाटतं काय माका टाकतील. घाई नुसती. गोल्डन बसला गाडीत.
चिटू बघ माझा बघता आता. चिटू गोल्डन, हे गोल्डन.
गोल्डन डांबीच गोल्डन. हे तू राव बसान गाडीत. वाट बघता काय झालं. डांबीच बघ स्वीटला तर तुझ्याकडे बघता.